People's News of the people, by the people, for the people. Solapur जिल्ह्यातील दीड लाख कुटुंबांना अजूनही राहायला नाहीत पक्की घरं. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील अजून एक लाख नऊ हजार बेघर कुटुंबांना घरकुलाची अपेक्षा आहे.
Snow Music Studio.
दुसरीकडे राज्याच्या मोदी आवास योजनेतून तीस हजार आणि रमाई शबरी आवास योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आणि यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेअंतर्गत सुमारे पंधरा हजार बेघर कुटुंबांना घरकुल अपेक्षित आहे.
Snow Music Studio.
दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक बेघर कुटुंबाला हक्काचा निवारा अपेक्षित होता, पण आता त्यांना दोन हजार तीस पर्यंत वाट पाहावी लागणार आहे.
Snow Music Studio.
दोन हजार अकरा मध्ये झालेल्या सार्वजनिक सर्वेक्षणानुसार अजूनही सोलापूर जिल्ह्यातील एक लाख नऊ हजार कुटुंबांना राहायला हक्काची पक्क घरं नाहीत. याशिवाय ओबीसी व अन्य मागासवर्गीय घटकातील ज्यांची नावे बेघरांच्या यादीत नाहीत अशी चाळीस हजाराहून अधिक लाभार्थी हक्काचा निवारा कधी मिळेल याच्या प्रतीक्षेत आहेत.
Snow Music Studio.
मोदी आवास योजनेअंतर्गत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात सोलापूर जिल्ह्यातील अकरा हजार एकोणीस बेघर कुटुंबांना घरकुल मंजूर करण्यात आलंय.
Snow Music Studio.
त्यांना आता निधी मिळालाय. पण दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस हे आर्थिक वर्ष संपत आलं तरी देखील या वर्षातील घरकुलाचं उद्दिष्ट निश्चित झालेलं नाही.
Snow Music Studio.
मोदी आवास योजनेतील बेघर लाभार्थ्यांना पुढील यादी कधी मंजूर होणार याची उत्सुकता आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शासनानं भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाज बांधवांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना सुरू करण्यात आली आहे.
Snow Music Studio.
योजनेअंतर्गत राज्यातील धनगर समाजातील वैयक्तिक लाभार्थ्यांसाठी पंचवीस हजार घरकुलांचं उद्दिष्ट निश्चित करण्यात आलंय.
Snow Music Studio.
त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील सांगोला व मंगळवेढ्यातील एक हजार सातशे शहाऐंशी बेघर लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली.
Snow Music Studio.
मात्र वर्ष होऊनही अजूनपर्यंत लाभार्थी निधीच्या प्रतीक्षेतच आहेत. दुसरीकडे यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेतील चारशे सेहेचाळीस लाभार्थ्यांना देखील निधी मिळालेला नाही. प्रत्येक बेघर कुटुंबांना हक्काचं घर या ब्रीदवाक्यानुसार केंद्र व राज्य सरकारच्या योजनांमधून घरकुल दिलं जात आहे.
Snow Music Studio.
घरकुल बांधकामासाठी स्वतःची जागा नसलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेतून जागा घेण्यासाठी एक लाख रुपयांचं अनुदान दिलं जात आहे.
Snow Music Studio.
मात्र जागांच्या किमती भरमसाठ वाढल्यानं तेवढ्या रकमेत जागाच मिळत नसल्याची वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील आतापर्यंत मंजूर घरकुलांपैकी एक हजार चौऱ्याहत्तर लाभार्थ्यांची घरं जागेअभावी होऊ शकली नसल्याचे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
Snow Music Studio.
पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.